माझी आजी म्हणायची की आमच्या माळरानावरसून bhutanchi jatra जाता. आता ह्या ऐकून आमका तर काय खरा वाटत नाही होता, पण लॉकडाऊनच्या काळात मी त्या माळरानावर जो काय अनुभव घेतलाय त्यांनी माझी झोपच उडान गेली. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज आपल्या एका सबस्क्रायबरांनी त्यांच्या मित्राची म्हणजेच प्रतीक चव्हाण यांची एक सत्य घटना आपल्याक पाठवलेली असा. तुमच्याकडे सुद्धा असे काय अनुभव असतील तर ते तुम्ही माका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि आपलं अजून एक चॅनल असा ज्याचं नाव आहे बोकोबा, ज्यावर सुद्धा मी असेच भयंकर भूताच्या गोष्टी टाकत असतोय, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा आणि ताव चॅनल सबस्क्राईब करूक विसरा नको. चला तर मग वळाया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. नमस्कार, मी प्रतीक. मी साताऱ्यातल्या एका गावात राहतोय. ह्यो जो अनुभव असा तो माका लॉकडाऊनमध्ये इलो होतो. माझ्या गावाच्याच बाजूक एक मोठा माळरान असा. त्या ठिकाणी कोणची लोकवस्ती नसल्यामुळे तो पूर्णपणे ओसाड भाग होतो. पण लोका म्हणायची की ता भूतांचा माळरान हा. प्रत्येक अमावास्येक थंय bhutanchi jatra निघता आणि जो कोण माणूस ही यात्रा स्वतःच्या डोळ्यांनी बघता तो काय जिवंत राहत नाही. तेका ती भुताटकी मारून आपल्यासोबत त्या यात्रेक घेऊन जाता. आणि अशीच काहीशी गोष्ट माका माझ्या आजयेन सुद्धा सांगितल्यान होती. पण आजयेच्या काळातले गोष्टी म्हणजे आजकालच्या युगात ते मान्य करणं म्हणजे कठीणच जाता. असं आधी कसा असाक शकता? bhutanchi jatra कशी काय शक्य असा? असोच काहीसो प्रश्न तेव्हा माका पडलो होतो. आणि माका वाटायचा की ही जुनी लोकां काय बोलतात म्हणून मी जास्त कधी लक्ष देऊक नाही होतय. पण एक दिवशी झाला असा, माझो एक त्याच गावातलो चांगलो मित्र होतो जेका मी बाबू म्हणायचंय. तर तो आणि मी सतत खंय ना खंय फिरत असायचो. पण लॉकडाऊनच्या काळात आम्ही एक असा काहीसा कृत्य केलं ज्यामुळे आमचो जीव जाता जाता रवलो. तेव्हा लॉकडाऊन एकदम शिथिल झाला होता, ज्यामुळे गावातल्या गावात आम्ही गाडी घेऊन फिरायचो. तर एक दिवशी मी आणि बाबू रात्री जेवण झाल्यानंतर असंच फेरफटको मारूसाठी गाडयेन फिराक निघालो होतो. आणि ह्या आधी सुद्धा आम्ही रातचे असे बाहेर खंयतरी एकत्र बसान गप्पा गोष्टी करायचो आणि उशिरा अकरा बिकरा वाजेपर्यंत घराकडे जायचो. त्यामुळे घरच्यांका सवय होती. त्या दिवशी सुद्धा आम्ही असेच बाहेर पडलो.
पण त्या दिवशी आमचो खरो वेळच इलो होतो, कारण बोलता बोलता आमचो तो माळरानावरच्या भुतांच्या यात्रेचो विशय इलो आनी आमी आपले म्हणालो की ह्या कसा शक्य आसा. बरीच लोकां त्या माळरानाचो उल्लेख करायची आनी थंयसून अदरून अमावास्येच्या रात्री ही भुतांची यात्रा जाता असं सगळेच जण म्हणायचे. आनी नेमकी त्या दिवशी अमावास्याच होती. ह्या जेव्हा आमच्या लक्षात इला तेव्हा आम्ही म्हणालो की ह्याच्यापेक्षा अजून चांगली संधी कधी गावतली. आज चांगली अमावास्या असा, आपण आता हेचो काय तो सोक्षमोक्षात लावया असा म्हणान आम्ही गाडी काढलो आणि सरळ त्या भुतांच्या माळरानावर गेलो. आमकां कांयच अत्तोपत्तो नाय होतो की आमच्यासोबत पुढे काय घडणार असा. पण आमचं मन मात्र आमकां सांगा की असा होणार तर शक्यच नाय. भुताक येता ह्या माळरानार खंयसून येतली. जग आता किती पुढे गेला आणि काय ही लोकां म्हणतात. त्यामुळे आमच्या मनात तेव्हा अजिबात भीती नाही होती. बघता बघता आम्ही सरळ गाडी त्या माळरानावर नेलो. अमावास्या असल्यामुळे बाहेर चांदणा तर नाही होता, पूर्ण काळ्या पडलेला, ज्यामुळे आजूबाजूचा कायच तसं दिसनाय. पण बाबू मात्र लहानपणापासून तसं भित्रोच, त्यामुळे तो माका म्हणा की कशाक उगाच आपण हयलो. पण मीच तेका म्हणालय, अरे काय घाबरता तू, असा काय नसता, आता बघितल्याशिवाय कशाक आपण विश्वास ठेवा, तसा पण हय कायच होणारा, बघ कोण दिसता काय. त्या माळरानावर आमच्या दोघांव्यतिरिक्त एक चीट पाखरू सुद्धा दिसत नाही होता. तसं बाबू माका म्हणालो, अरे खाली थांबण्यापेक्षा आपण काहीतरी लपाया, नाहीतर उगाच याक करता दोन व्हायचा. तो ऐकत नाही होतो. त्यामुळे मग मी म्हणाले, ठीक आ, आपण एक काम करूया, दहा जा मोठा झाड दिसता त्या झाडार चढान रावाया, म्हणजे काय मग बियाची गरज नाही. ता ऐकान तो तयार झालो. मग आम्ही गाडी थंयच लावलो आणि मोबाईलची बॅटरी चालू करून माळ रानावरच्या त्या मोठ्या झाडाकडे गेलो आणि कसे तरी त्या झाडाच्या वरती जाऊन बसलो. रात्रीचे साडेदहा वगैरे वाजले असतील आणि आम्ही आपले त्या झाडावर बसान हय काय घडता काय याची वाट बघित होतो. जरा जरी काय दिसलं तरी त्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद करायचा असं काहीसं आमचो प्लॅन ठरलो होतो. तरी जवळजवळ दहा एक मिनटं आम्ही त्या झाडार बसान होतो, पण कसलोच काय आमकां अनुभव येवंक नाय, ना कसलो आवाज येयलो. तसं मी बाबूक म्हणालय, बघ मी सांगितलं होतंय ना, हय काय तसो प्रकार घडत नाय, हे सगळे जुन्या लोकांचे भाकड कथा असत, bhutanchi jatra शक्य तरी हा काय. तसं तो सुद्धा म्हणालो, होय रे, उगाचच मी घाबरत होतोय. बघता बघता आम्ही थंयच गप्पा गोष्टी करत बसलो. बोलता बोलता कधी अकरा वाजले ताच आमकां समजलं नाय. शेवटी मग बाबू म्हणालो की चल आता आपण जाऊया, घरचे वाट बघत असतील असो विचार करून शेवटी मग आम्ही थंयसून उतराक घेतलो. पण जसो आम्ही हो विचार करतो तेवढ्यात आमच्या कानावर एक आवाज पडाक लागलो.
मोठमोठ्यान कोण कुकारे घालता आणि ढोल ताशांचे आवाज आमच्या कानी पडाक लागले. तो आवाज ऐकताच आम्ही एकदम सावध झालो. एवढ्या रात्रीचा कोण काय वाजवता आणि कोणाकडे काय चालला असा वाटत होता की कोणाकडे काहीतरी कार्यक्रम हा. पण शक्यतो गावाकडच्या भागात एवढ्या रातचा कोण कार्यक्रम ठेवतच नाही, सगळे तर झोपलेले असतात. मग ह्यो आवाज येता खंयसून? बघता बघता तो आवाज वाडाकत लागलो. मोठमोठ्यान लोक काय आरडत, कोण बोंब घाली तर कोण मोठमोठ्यान ढोल वाजवूक लागले. ता ऐकान बाबू घाबरलो. मी आधीच सांगितल्याप्रमाणे बाबू भित्र होतो. ह्या ऐकताच त्यांनी लगेच हनुमान चालिसा मनाक घेतल्यान. तेचं ऐकान मीव घाबरलोय. मी तेका म्हणाले, थांब, काय नाही होचा. तो खूपच घाबरलो, कारण सगळी लोकां जा म्हणत होती तेचीच ही चाहूल हा की काय, आमका कळत नाही होतं की काय करूचा. आणि तेवढ्यात जा दृश्य आमका वाटला नाही होतं की बघूक मिळात, नेमका ताच झाला. ह्यो माणसांचो घोळको त्या माळ रानावर येताना आमका दिसलो. पांढरो पोशाख आणि प्रत्येकाच्या हातात काय ना काय होतं. कोण ढोल वाजवी, कोण काय करी. आणि तेवढ्यात मध्यभागी आमका एक पालखी दिसली. त्या पालखीक सात आठ लोकांनी उचलल्यानी होता आणि त्या पालखीक झुलवत झुलवत ती लोकां एकदम ताला सुरात त्या माळ रानाच्या वरती येत होती. आणि त्या लोकांकडे बघता क्षणी आमका समजला की ही साधी सुधी माणसां नायत, ह्यो तोच काहीतरी प्रकार हा जो आजी बोलत होती. ही भूतांचीच यात्रा असा. जेव्हा ह्या सगळा दृश्य मी बघितलंय तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तेव्हा अक्षरशः माझ्या काळजाचे ठोके इतके वाढले की आता काय करूचा कळत नाही होता. बरं, आम्ही ज्या झाडार चढान बसलो होतो त्या झाड तर माळ रानाचे एकदम वरती होता आणि त्याच दिशेन ती भूतांची पालखी येत होती. ता बघून तर आमचे हातपाय थरथर कापाक लागले. बाबूक तर काय बोलायचं तास सुधरत नाही होता. तेका कसो बसो मी सावरत म्हणालय, बाबू थांब, काय नाही होतं. म्हाका काय कळत नाही होता. बघता बघता ती माणसां आमच्या झाडाच्या जवळ इली. तेव्हा तर मी म्हटले आता काय आमचा खरा नाही, हय येऊन आम्ही खूप मोठी चूक केलं. बरा ता सगळा इतके अचानक घडला की आम्ही आमचे मोबाईलसुद्धा काढूक विसरलो. आणि अशा वेळेक माणसाक ह्या कसा काय सुधराक शकता. आम्ही आमच्या जीवाक घाबरलो आणि हयसून आधी कसा सुटाक गावात हेचो आम्ही विचार करत होतो. पण थंयसून पळान जाणा तर शक्यच नाही होता, कारण ती सगळी माणसं आमच्या झाडाच्या जवळ एकदम येऊन पोचली होती. तेव्हा मात्र माका कळान चुकला की आता आमचा काय खरा नाही. बघता बघता ती यात्रा पालखी घेऊन आमच्याच झाडाच्या खाली इली. तेव्हा मात्र मी मनोमन देवाकडे एकच प्रार्थना केलंय की कायव झाला तर ह्यांच्यापैकी कोणची नजर आमच्याकडे पडता नये.
त्यातल्या एकान जरी आमकां बघितल्यान तर मात्र आमचा काय खरा नाय. म्हणून मी मनोमन देवाचं नाव घेत होतय आणि बाबूक हळूच म्हणालय की फांदीच्या आड लपान राव, तेंका दिसता नाही आपण. तसं मी आणि बाबू दोघवले मोठ्या फांद्याच्या आड लपलो, जेणेकरून त्यांची नजर आमच्यावर पडू नये. पण आमका ह्या माहिती नाही होता की ती भूताटकी आणि भूताटकीसाठी आड लपून काय फायदो नाही, तेंका सगळ्याची जाणीव असता. पण आम्ही मात्र खुळ्यासारखे फांद्याच्या आड लपान रावलो आणि बघता बघता ती सगळी भूता पालखी घेवन आमच्या झाडाच्या पुढे निघान गेली. तेव्हा आमका वाटलं की आम्ही सुटलो, आता काय भीती नाही. बघता बघता ती शाप पुढे गेली आणि जशी ती आमच्यापासून लांब जातात तसं मी बाबूक इशारो केलंय. तेका म्हणाले चल, हीच चांगली संधी आसा. तसं मी आणि बाबू धपाधप त्या झाडावरसून खाली उडी टाकलो आणि जशी उडी आम्ही खाली टाकतो तेवढ्यात आमका बाजूक एक माणूस उभो दिसलो. त्या माणसाक बघून आमची असली तनतनली की ती भीती मी शब्दात मांडूकच शकत नाही. मी मृत्यूच्या दरवाजात उतारलय अशी काहीशी माका जाणीव झाली. त्या माणसाक बघून आमची दातखिळीच बसली. काय बोलायचा तास सुधारला नाही. पण समोरसून तो माणूस म्हणालो, मी सुद्धा तुमच्यासारखोच असंच या माळरानार इलो होतय. माका ह्या सगळा खोटा वाटा, पण त्यांनी माका बघितल्यानी आणि ते माका त्यांच्यासोबत घेऊन गेले. मी पळावतय पण ह्यांच्यापासून कोणच पळान जावंक शकत नाही. पण तुम्ही एक काम करा, असेच जर पळान गेलास तर ते तुमका कायो करून धरतले. तुम्ही लगेच धावत धावत जावा आणि ती जी त्यांची पालखी हा त्या पालखीच्या पाया पडा आणि मग हयसून पळान जावा, तरच तुम्ही वाचशाल. त्या माणसाची वाक्य ऐकून आम्ही घाबरलो. पण एक मन मनाक लागला की कदाचित ह्यो माणूस आमची मदत करता. त्यामुळे आम्ही जास्त विचार न करता धीर करून त्या भूतांच्या यात्रेत शिरलो आणि सरळ त्यांच्याकडे जी पालखी होती त्या पालखीच्या पाया पडलो. पाया पडेपर्यंत त्या माणसाने आमका कायच करूक नाय. पण जसे आम्ही थंयसून बाजूक होतो तेवढ्यात जा काय घडला तेचो मी स्वप्नात देखील विचार करूक नाय होतय. एका बाईन बाबूक पकडल्यान आणि ती त्याच्या अंगातच शिरली आणि बोलाक लागली.
मी एका आता सोडूचय नाय, एका घेऊन जातलय. <laughs>
त्या बाईन बाबूच्या अंगात प्रवेश केलेलो होतो. आता त्या क्षणी काय करूचा माका कळालं नाय. पण बाबू हनुमंताचो खूप मोठो भक्त होतो आणि तेव्हा माझ्या गळ्यात आजयेन बांधलेलो देवाचो एक धागो होतो. माझ्या मनात ता कसा इला काय माहिती, मी पटकन गळ्यातलो धागो काढलोय आणि बाबूच्या गळ्यात घातलंय. जसं मी ह्या करतोय तशी ती बाई मोठ्यान आराडली.
आणि तिने पटकन बाबूचं शरीर सोडल्यान. जसं ह्या घडलं तसं मी पटकन त्याचो हात पकडलंय आणि तेका घेवन थंयसून पळाक लागलंय. आमी दोगवले जीव घेवन थंयसून पळालो, पण ती भुताटकी सुद्दां आमच्या मागसून येवंक लागली. म्हाका कळत नाही होतं की आता काय होतलं. आमची गाडी थंय होती, पण गाडयेर बसान थंयसून जावसर ही भुताटकी आमकां पकडतली. म्हणून मग मी म्हटलंय की मरान दे, जेवढा पळाक गाव तेवढा आपण पळाया. असा मनान आम्ही त्या माळ रानावरसून खाली उतराक लागलो. आम्ही ज्या गतीन उतरत होतो त्याच्यापेक्षा जलद गतीन ती भुताटकी मोठमोठ्यान किंचाळत आमच्या मागसून येत होती. तेव्हा तर माका कळाला की आता काय खरा नाय. पण तरीसुद्धा आपलो जीव वाचव आम्ही थंयसून कशे बशे खाली उतरत होतो. पायाखालचे दगड काटे कायच आमकां दिसत नाही होता. कोण जरी पाय अडकान पडला तर मरतला ह्या आमकां दोगांक माहिती होता. पण नशिबान देव आमच्या पाठीशी होतो आणि अक्षरशः त्या माळरानाच्याच खाली हनुमंताचं एक मंदिर होतं आणि माका त्याची कल्पना नाही होती. पण बाबूक मात्र त्या मंदिर माहिती होता. जास्त मोठा नसला तरी हनुमंताचा थंय मंदिर हा ह्याची तेका कल्पना होती. त्यामुळे त्यांनी गावाच्या दिशेन न वळवता त्यांनी माका सांगल्यान की माझ्या मागे ये तरच वाचशील. माका तेव्हा कायच सुधारला नाही. मी त्याच्या मागसून धावाक लागलोय आणि खंयच्या क्षणी ती भोताटकी आमकां पकडतली हेची भीती मनात येतच होती. बघता बघता कशे बशे आमी त्या मंदिराच्या जवळ येवन पोचलो आणि जशे आमी थंय येतो तेव्हा आमकां त्या मंदिराच्याच भायर चार पाच माकड एका ठिकाणी बसलेले दिसले. पण आम्ही पळत पळत त्यांच्या जवळच धावत गेलो. जसे आम्ही त्यांच्याकडे जातो तसे ते माकड माळ रानाच्या दिशेन पळाक लागले, म्हणजे ज्या ठिकाणी ती सगळी भुताटकी होती. आणि बघता बघता त्या माकडांनी त्या सगळ्या भुताटकीक मागच्या मागे पळवून लावल्यानी. म्हणजे जी सगळी आमच्या मागे इली होती ती मागच्या मागे माळ रानार पळान गेली. ता दृश्य बघता क्षणी आमकां कळान चुकला की हे माकड सामान्य नाय होते, हनुमंताचाच ता रूप होतं. आणि मारुती रायानच आमचो त्या दिवशी जीव वाचवल्यान होतो. तुमकां खोटा वाटत, पण ह्या सगळा आम्ही त्या रात्री अनुभवलं होतं. अक्षरशः मरण आमकां दिसला होता. पण त्या दिवशी आमचं मरण लिखित नसल्यामुळे आम्ही जिवंत रावलो आणि मारुती रायाचो आशीर्वाद आमच्या पाठीशी होतो. बाबू मारुती रायाचो खूप मोठो भक्त, ज्यामुळे तेका आपल्या भक्तीचा ह्या असा फळ मिळाला होता आणि त्याच्यासोबत माका सुद्धा त्या हनुमंतान वाचवल्यान. ह्या प्रकारापासून मी मारुती रायाचो भक्त झालोय आणि त्याची मनोभावे नेहमी पूजा करूक लागलोय, कारण त्याच्यामुळेच माका या नवीन जीवन मिळाला होता. त्यानंतर आम्ही घाबरे घुबरे होऊन घराकडे इलो. पण घराकडे इल्यानंतर ह्यो प्रकार कधीच आम्ही कोणाक सांगाक नाय, कारण ह्या जर आम्ही घराकडे सांगितलं असतं तर मग आमचा काय खरा नाही होता.
ज्यामुळे ही गोष्ट माका आणि बाबू ह्या दोघांकाच माहिती, त्या व्यतिरिक्त कधीच कोणाक आम्ही ह्या बोललो नाही. पण त्यावेळी मात्र आमका कळान चुकला की गावातली लोकं आणि माझी आजी जा काय बोलत होती ता खरा होता. बऱ्याचदा असे प्रकार आपल्याक खोटे वाटतात आणि त्याच्यावर कोण विश्वास देखील ठेवत नाही. तुमच्यापैकी सुद्धा बऱ्याच जणांका ह्या खोटा वाटतात, पण हे अनुभव जोपर्यंत कोण स्वतः घेत नाही तोपर्यंत तो माणूस कधीच याच्यावर विश्वास ठेवू शकत नाही. पण आमचं नशीब चांगलं होतं की हा सगळा बघून देखील आम्ही जिवंत राहिलो. आता एक मोठं चमत्कारच म्हणायचो लागत. म्हणून कधीसुद्धा आपल्याक जे गोष्टी माहिती नसतात आणि जी मोठी लोकं सांगतात की ह्या करू नको, तर त्या गोष्टींच्या मागे न गेलेलाच बरा असता. कारण जीवन ह्या एकदाच मिळतं. अशा गोष्टींच्या मागे जाऊन त्या वाया घालवणं ह्या काय चांगला नाही. मंडळी, आज पुरता एवढाच. तर अशी काहीशी होते प्रतीक यांनी घेतलेलो ह्यो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.